ओम भद्रं कर्णे विशृणुयाम देवाः भद्रं पश्यमाक्षभिर्यत्राः वीरैरङ्गस्तुष्टुवासस्तनुवीरवेशेम देवहितं यदा. माझ्याप्रमाणे ॲक्शन करा. ओम भूर्भुवस्वाहा हृदयाय नमः. ओम भूर्भुवस्वाहा शिरसे स्वाहा. ओम भूर्भुवस्वाहा शिखाय वषट्. ओम भूर्भुवस्वाहा कवचाय होम. ओम भूर्भुवस्वाहा नेत्रत्रयाय वषट्. ओम भूर्भुवस्वाहा टाळी वाजवा. अस्त्राय वषट् इति हृदन्यासाः. अथ कलशपूजनम. हात असा ठेवायचा. घंटापूजनम. वाजवा घंटा जोरात. आगमनार्थं देवानागमनार्थं राक्षसां पूर्वे घंटारुं तत्र देवता आवाहन लक्षणं ठेवायचं. सकल पूजार्थे गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. घंटाय नमः. जसं आपण वैयक्तिक सगळी पूजा केली, सगळं शुद्धीकरण केलं, तसं उपकरणांची पूजा व्हायला पाहिजे. त्याशिवाय पूजा करणं योग्य नाही. सर्वावस्थागतो यस्मरेत् पुंडरीकाक्षं च स बाह्याभ्यंतर सूची पूजा द्रव्याणि संप्रोक्षम् आत्मानं च प्रोक्षयेत्. म्हणजे हे झालं वातावरणाचं शुद्धीकरण.
धर.
असं आपण इकडे पाहुणे आले तर त्यांना लगेच आंघोळ नाही घालणार, म्हणजे गणपतीला आता होऊन कसं जाते.
पुढं. बरोबर.
असं हा क्रम आहे सगळा. जे पाहुण्यांना आपण करतो
आणि इकडं.
ते सगळं.
ते सगळे उपचार आपण श्रद्धापूर्वक या शक्तीला करत असतो. हे सगळ्यात महत्वाचं आहे.
आता हे फुल काय करायचं?
अजून एक होता ना.
हा, हे निर्माल्य झालं आता.
हे फुल काय? याच्यातच ठेवायचं.
तुटला.
हो, याच्यात ठेवायचं. हे सुद्धा आता तसं निर्माल्य. काही लोक येतात आणि इथलंच होऊन वाहतात, ते
एकच होतं, एकच राहिलं.
हो.
बरोबर नाही.
हम्म.
वाहून झालेलं फुल कसं वाहून झाले, कारण ते निर्माल्यात त्याचं रूपांतर झालेलं असतं.
बरोबर.
असं असा हात करायचा आणि गणपतीच्या हृदयाला लावायचा असा.
हम्म.
तुम्ही सावकाश, मी जितका सावकाश मिळेल तेवढा म्हणायचा, कारण या आपल्या या बोटामधून आपण काही जे बोलतो, काही करतो वगैरे ते ना
मूर्ती मग वर ठेवूया का आता?
नाही, तुम्ही
नाही नाही, अजून पूजाच नाही
अरे
अजून
झाली.
पूजा.
आंघोळच झालेली नाही तर त्याला कसं म्हणायचं बसा म्हणून.
ओके.
हम्म.
ओके.
पाहुणे जर आले,
पाणी देतात
बसा, घ्या जेवण करून घ्या आणि चला, नाही करत.
हम्म.
हे सगळे उपचार हे जे आहेत ना, हे सगळे प्राथमिक उपचार आहेत सगळे.
आल्यानंतरचे सगळे. षोडशोपचार काय म्हणतात? हम्म.
प्रोसेस आहे.
पाहुणे येण्यापूर्वी तुम्ही अरे पाहुणे येणार आहे, जरा सगळं स्वच्छता करा, सगळं हे करा, सगळं पसारा नको वगैरे असं करतो की नाही, ते सगळे उपचार आपण करतोय.
हम्म.
त्याचं हे आहे. म्हणजे गणपती कुठल्याही देवाचं आहे, सत्यनारायणाचं पण तसंच आहे, सगळ्याचं तसंच आहे. आपला भाव तसा पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं. तुम्ही माझ्या बरोबर म्हणा, ओम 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 ओम. बस. असं ध्यान त्याला ते तशी कल्पना केलेली आहे. आणि आल्यानंतर आपण या या बसा बसा म्हणतो, हो की नाही?
हम्म.
तसं अक्षता वाहून त्याला आपण सांगितलंय, आवाहनार्थे अक्षताम समर्पये, आवाहन करण्यासाठी अक्षता
हम्म. होय.
अक्षता.
वाहते, या बसा हे म्हणण्यासाठी. पण आल्यावर उभं करून ठेवतो का आपण त्याला?
नाही बस.
नाही. तर मग त्याला बसायला जागा देतो. माणसे सर या बसा, बसा बसा, उभे राहू नका नुसते असं.
हं. हं.
मग तसं आपण त्याला आता बसायला दिलं, म्हणून इथं अक्षता व्हायच्या.
हम्म. हो.
आसनार्थे अक्षतां समर्पयामी. भाव दाखवायचा, त्याच्या पायावर आपण पाणी देतो, पाहुण्यांना आपण पाय धुवायला देतो ना. पादोपाद्यं समर्पयामी, हातावर थोडं हस्तयोः अर्घ्यं समर्पयामी. सूर्याला जसा अर्घ्य देतो ना,
हम्म.
हं.
हम्म.
हं.
तसं ते अर्घ्य दिले आपण.
हम्म.
परत 3 वेळा त्याच्या अंगावर शिंपडा. आचमीयं समर्पयामी. मगाशी नाही का आपण आचमन केलं
हं.
हम्म.
केशवान मानाळे, तसं त्याला करायला सांगितलंय.
अच्छा.
हम्म.
आचमीयं समर्पयामी. अनंतरम, आता त्याला आपण आंघोळ घालतो, म्हणून त्या दुर्वांच्या काडीनं इथून इथं असं शिंपडत जायचं लांबपर्यंत.
हम्म. हा.
स्नानार्थे स्नानीयं समर्पयामी. श्री पार्थिव गणेश देवताभ्यो नमः. चंदनं गंधानं सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठ चंदनं प्रतिष्ठां चंदनं समर्पयामि. समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. करोद्वर्तनार्थे चंदनं समर्पयामि. कोणकोणते मंत्र म्हटले मी? हस्तप्रक्षालन समर्पयामि ना, हा, म्हणजे त्याच्या हातात दिलं आपण खायला.
हात धुणं. हम्म.
हं. त्याच्यानंतर.
मुखप्रक्षालन समर्पयामि, खाऊन झाल्यानंतर ते तोंड धुतलं
हा.
हं.
नाही का. उत्तरापोषण समर्पयामि, मग नंतर मग ते राहिलेलं असं आपण बाजूला ठेवलं. असं नाही का आपण हात धुवायला जातोच की नाही झाल्यावर.
हम्म. हम्म.
आणि करोद्वर्तनार्थी चंदनम समर्पयामी. मला कोणी म्हणतो, अहो तुम्ही चंदनम समर्पयामी म्हणल्या, चंदन म्हणाले प्रत्यक्ष पाहिलंच नाही. तसं नाहीये. चंदनामध्ये काय आहे? चंदनामध्ये कीटकनाशकता आहे, आणि म्हणून चंदनाचा साबणाची जाहिरात खूप करतात बघा.
हं.
हम्म.
म्हणजे त्याच्या हाताला धुवायला चंदनासहित पाणी आपण दिलेलं
हम्म.
अच्छा.
आहे, जी खाऊन झाल्यानंतर त्यासाठी येते.
हं, हं.
करोद्वर्तनाते कर, कर म्हणजे हात, करत ते चंदनम समर्पयामी असा भाव पाहिजे मनात.
हम्म.
हं.
तो सगळा ऐकतोय. एक म्हणे ते निर्गुण शक्ती, निर्गुणाने त्या सगुणापर्यंत पोहोचतो.
हम्म.
हे सगळ्यात महत्वाचं. करोद्वर्तनाते चंदनम समर्पयामी. आता विडा त्याला खायला द्यायचा आहे, म्हणून पाणी सोडायचं.
पहिल्या विड्यावर पाणी.
मुखवासाते भोगी फलदामदं सुवर्णपुष्पदक्षिणां समर्पयामि. अनंतरेण एका फळावरती पाणी सोडा. फलं समर्पयामि. विडा खाल्ल्यानंतर, जेवण झाल्यावर विडा खाणं, विडा खाल्ल्यानंतर पूर्वीच्या काळी फळं खायची. आता त्याला आपण हे आंघोळ झाल्यानंतरचं वस्त्र या खांद्यावर घालायचा, म्हणजे माझं जानवं इथे आहे आणि या खांद्याच्या खालून उजव्या हाती.
उजव्या हातातून बाहेर ना,
डाव्याकडून उजवीकडे.
हा.
उजव्या हातातून बाहेर काढायचं.
असं.
आता पलीकडे जाऊन द्या, पलीकडच्या हाताखालून जाऊन द्या.
गणपतीच्या उजव्या हातात,
हात हात हात.
हा, म्हणजे काखेत गेला पाहिजे.
आता खालून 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 हा खालून.
हा, आता त्याला स्थानापन्न करायचं. आंघोळ झाल्यानंतर आपण सोफ्यावर येऊन बसतो ना, तसं आता त्याला तिथं स्थानापन्न करायचंय.
त्यांच्या स्थानावर.
वर ठेव.
याच्यावर ठेवू,
हा.
वेळे खाली घ्या आता.
तेलाचा ठेवा.
अच्छा, झालं तुला याच्यावर.
हा, हे घ्या.
थांब, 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 ए, इकडं पाठव. मागं बघ.
पडत त्याच्यात. तू पुढं पकडायला पाहिजे.
वा. गणपती बाप्पा मोरया.
नाही, ते या.
काय करणार? देते.
खाली.
हा, आता हे जे
अरे मोदक ठेवला याच्यावर.
राईट.
ही सुपारी. हा पण हा. आणि आता खाली सुपारी पडली पुढे.
ते उचल ठेवून.
हा,
क्रॉस केलं तरी चालेल आमच्या थोड्या वेळ.
घे वरती. घे ना वर.
मागच्या वर्षी.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.